नमस्कार, जय हिंद. मी सलमान हिंदुस्तानी. काही लोक, काही रिक्षा ड्रायव्हर लोक आहेत, मी त्यांना बोलू इच्छितो की सोशल मीडियावर ते व्हिडिओ टाकतात ते की मी एवढे पैसे कमवणार आहे. त्यांचं नाव घेत नाही मी. माझं एवढं टार्गेट आहे, मी एवढं कमवून तुम्हाला दाखवणार आहे. त्यांना मी बोलू इच्छितो, तुमचं टार्गेट आहे तुमच्यापर्यंत ठेवा, जग जाहीर करू नका. सोशल मीडियावर सर्वांना दाखवू नका की मी एवढं कमवील, मी एवढं करून दाखवील, मी हे करील ते करील. तुम्हाला मी सांगू इच्छितो, पहिल्यासारखं रिक्षामध्ये धंदा राहिलेला नाही आहे. तुम्ही असं तोंड फाडून सोशल मीडियावर बोलणार ना की मी एवढं कमवणार, तुम्हाला एवढं कमवून दाखवणार, हे करणार ते करणार. तू कमव रे कार्ट्या, तू कमव, तुझी कमाई तू तुझ्या घरवाल्यांना दाखव. सोशल मीडियावर भुंकू नको कुत्र्यासारखं. कळालंय का? मी कुणाचं नाव घेत नाही आहे. हे नवीनच आलं आहे कार्टा, आता नवीनच आलं आहे हे. माझं हे टार्गेट आहे, मी एवढं कमवणार, हे कमवणार. तुझं टार्गेट तुझ्यामध्ये असं घुसेल ना, तुला कळतंय का? मी म्हणतो सोशल मीडियावर की एवढंच भाडा गायब, तेवढंच भाडा गायब. एक व्हिडिओ दाखव, एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी बोललोय की माझी एवढी दिवसा भ भराची एवढी कमाई झाली, मी एवढं कमवलं. मी बोललोय कधी? नाही ना. ते माझं डायलॉग आहे. तू जे बोलतोय ना मी एवढं कमवून दाखवील, हे करील, खूप लोकांनी तुला ट्रोल केलं, खूप लोकांनी. तू नवीनच आलाय आता, नवीन अंड्यामधनं बाळ निघतं ना तसं तू नवीन आलाय, कारण ना तू अंड्यामध्ये परत जाशील. नादीला माझ्या न लागू नको आणि माझं डोकं हलवू नको, कळालं तुला? तुझी कमाई तुझ्या घरवाल्यांना सांग की मी एवढं कमवलं आई, एवढं मी माझा फायदा होतो. हे सोशल मीडियावर नको घालू तुझी, कळालं का तुला बोलतोय मी? एवढं टार्गेट झालं ते झालं, पहिलेच ते येड झाले डोकेचं डोकं हलवलंय माझं, तू डोकं नको हलवू. तुमची नावं घेऊन आहे ना मी तुमच्यासारखे येड झाव्यांना आहे ना फेमस करायचं नाही आहे मला. आत्ता तुम्ही अंड्यामध्ये निघलाय, अंड्यामध्येच परत जाणार आहे तुम्ही. कशाला रे तुम्ही कशाला असं करताय? अरे आम्ही पाच पाच दोन दोन तास थांबतोय, भाडे लागे नाही, आता एवढे रिक्षा झाले. कोण टाइमपाससाठी रिक्षा काढतंय, कोण आम्ही नोकरीला जायचंय लांब त्यामुळं रिक्षा काढतंय, कोण म्हणतं आम्ही पार्ट टाईम जॉब करणार त्यामुळं रिक्षा काढतंय. अरे रिक्षा किती झाल्या, ट्रॅफिक किती होतं रिक्षामुळं, पार्किंगची जागा नाही रे. तुम्ही अशी घालता ना मधी, अजून रिक्षा निघतात, ते परमिट बी बंद व्हायला तयार नाही आहे. तुम्हाला लज्जा नाही आहे का रे? काय शरम नाही तुम्हाला? तुम्हाला पकडून मारलं पाहिजे रे रस्त्यावर. अरे जरा सुधरा, सुधरा रे कुत्र्यांनो, सुधरा जरा.
स्वतः टाइमपाससाठी रिक्षा घेताना दुसऱ्यांचं नुकसान करू नका रे, नका करू. काय कार्टे आता कमेंटमध्ये बोलणार, तो आत्ता आत्ता आलाय, तो आम्हाला शिकवणार का? अरे तुम्ही काय आवाज उठवली का? कुणाला बोलता का तुम्ही झवण्यांनो? हा, जे बोलताय त्यांना बी असं कमेंट करता का तुम्ही? सुधरा रे सुधरा, नाहीतर तुमचा बी भाडं गायब व्हायला टाइम नाही लागणार. शायला.